समजलेला नाही, पुन्हा तुम्ही तो अर्थ स्पष्ट करून सांगा असं विनंती केल्यानंतर सारीपुत्त त्या भिक्खूंना म्हणाला, भिक्खूनो, लोभ हा अत्यंत अकुशल धर्म आहे, क्रोध ही अत्यंत अकुशल धर्म आहे. तो काय म्हणतो, निब्बाण म्हणजे काय, भिक्खूला समजावून सांगतो. तो काय म्हणतो, क्रोध, लोभ हा अकुशल, अत्यंत अकुशल कर्म आहे. लोभी असणं, मनुष्याला लोभ हा अकुशल कर्म आहे, म्हणून लोभ हा अकुशल कर्म असल्यामुळे लोभाने न पछाडता त्या लोभाला आपण लोभाचा त्याग केला पाहिजे. क्रोध हा सुद्धा अत्यंत अकुशल कर्म आहे. लोभ आणि क्रोध हे अकुशल कर्माचे अत्यंत अकुशल कर्म आहेत हे. म्हणून लोभ आणि क्रोध हे जे अत्यंत अकुशल कर्म.